प्रथमतः मी स्वाभिमानी आघाडीचा अर्थ सांगतो. ज्याला मान, सन्मान, अभिमान ही एकत्र घेऊन येणारी ही आघाडी म्हणजे सर्वसामान्यांची आघाडी आहे. BSP आहे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आहे आणि MIM पक्ष आहे, RPI आहे. असे अजून जे येणार आहे पत्रकार परिषद, अजून रिपब्लिकन सेना सुद्धा आहे. ह्याच्यानंतर अजून सुद्धा ज्यादा जे पक्ष येणार आहेत त्यांची सुद्धा ही स्वाभिमानी आघाडी आहे. बाकीच्या पक्षाबरोबर आमची चर्चा ही चालू आहे स्वाभिमानी आघाडीमध्ये येण्यासाठी.
स्वाभिमानी आघाडी करत असताना तुमचा तर जिल्हा परिषद पंचायत समितीला काय अजेंडा असणार आहे?
सध्याला जे काय पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, जे काय केवळवाना म्हणजे किळसवाना राजकारण आहे, ह्याच्यात काही स्वाभिमानी लोक पण आहेत, ते गरपटले जाते. तर महिला सबलीकरण आहे, विकासाचे मुद्दे आहेत, सडक, पाणी, शाळा ही बेसिक सुविधा अजून ग्रामीण भागात पोहोचलेली नाही. त्यामुळं त्या बेसिक सुविधा लोकांपर्यंत पोहोचावा आणि लोकांचं राहणीमान सुबल व्हावं, दळणवळण साधनं सुबल व्हावं, यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
आता तुमच्या सोबत जे वेगवेगळ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत इच्छुक, ते असे का म्हणजे उभं राहण्यासाठी सक्षम आहेत असं वाटतं का तुम्हाला?
हे बघा, सक्षम याचा अर्थ काही भांडवलशाही, कारखानशाही, पैसेवाल्याने असं मांडलाय की तो माणूस 15 ते 20 लाख रुपये मार्केटला घालेल का, असाच याचा अर्थ सक्षम. पण स्वाभिमानी आघाडीचा सक्षम अर्थ असाच आहे, ज्यानं अर्ज भरला तो माघारी न घेणं आणि जनतेच्या समस्यांना सामोरे जाणं हा स्वाभिमानी आघाडीचा उभं राहण्याचा हा हेतू आहे. आणि आमच्यातले सर्व कार्यकर्ते तन, मन, धन, अर्थ हे सगळ्यांशी सक्षम आहेत, जनतेपर्यंत जाण्यासाठी प्रबळ आहेत.
आणि तुमच्या पक्षांत जे सगळ्या पक्षाची तुम्ही आघाडी केली आहे, त्या पक्षाचं काय जागा वाटप, काय सूत्र काय ठरलेलं आहे का तुमचं?
तुम्ही बोला.
अजून तर नाही, पण निश्चितच लवकरच आम्ही जाहीर करणार आहे. सगळं अजून काय पक्ष आहेत त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे, त्या सर्वांना विचारात घेऊन योग्य वेळेस आम्ही त्या सगळ्या गोष्टी जागा वाटपाच्या आम्ही जाहीर करू.
सूत्र कसं असणार आहे तरी?
आता कसं आहे की आतापर्यंत तुम्ही बघितले की दब्या कुचली जी लोक आहेत, मग इथल्या मातंग समाजाला आजपर्यंत ZP ticket दिलं नाही, पंचायत समिती तिकीट दिलं नाही, होलार समाज आहे, त्यानंतर बौद्ध समाज आहे. ही ज्या ज्या वेळेस आरक्षित जागा पडल्या जाते, SC आरक्षण असेल तर SC मध्ये विचार केला जातोय, पण ओपन मधून पण हा जो समाज आहे यांचं या मतदारसंघामध्ये अतिशय प्राबल्य आहे. निर्णायक मतदान ह्या समाजात आहे, बौद्ध असेल, मातंग असेल, होलार समाज असेल, ही निर्णायक मतदान असताना सुद्धा ह्या प्रस्थापित पक्षांना ही जी लोक आहेत ती विचारात न घेता त्यांच्या त्यांच्या म्हणजे का त्यांचं जी कार्यकर्ता आहेत, हित संबंध असणारी जी माणसं आहेत, ती लॉर्ड पैशा पाण्यानं ह्या माणसांना ती संधी देऊन पैशाचा वापर करून ह्या दब्या कुचल्या समाजाचे मतं विकत घेऊन की त्यांच्यावर राज्य करण्याचं जे आतापर्यंत चाललेलं आहे काम, विकास बघायला गेला तर झेडपी जिल्हा परिषद गटामध्ये काय विकास करत नाही. ही नुसतं जिल्हा परिषद गाडीच्या बोर्डावर नाव लावायचं आहे, सदस्य म्हणून हे करायचं आहे आणि काम ज्यानं तिकीट दिलेलं आहे त्याचीच हमाली करायची आहे. विकास बघायला गेलं तर लॅम्प सोडला तर काय लावलेला आहे त्यांनी, काय विकास केलाय? कुठल्याही जिल्हा परिषद सदस्यांना आमच्या संग डिबेटला बसू द्या, सांगू द्या ही विकास केलाय म्हणून. काय जिल्हा परिषद सदस्य तर आम्ही बघितलं तर आमच्या काळात त्यांना जिल्हा परिषद सदस्याची व्याख्याच माहित नाही. असे सदस्य निवडून येते ती आणि ती जनतेचा विकास करू शकत नाही. त्यामुळं शिकल्या सवरलेली सुशिक्षित लोक आणि युवक वर्गाला भागीदारी देऊन आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात पूर्ण ताकदीने उतरणार.
तुमच्या युतीचा आघाडीचा जाहीरनामा आणि वचननामा काय असणार आहे?
भारतीय संविधान हाच आमचा वचननामा आहे, कारण की भारतीय संविधानाने जे आम्हाला अधिकार दिलेला आहे, खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर त्या अधिकाराचं म्हणजे कुठंतरी उल्लंघन होतं की त्यांच्याकडून निवडून आल्यानंतर जी विकास व्हायला पाहिजे तो विकास ह्या सदस्याकडनं होत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात भारतीय संविधानाला हाच आमचा अजेंडा आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये जी संविधानानं अधिकार लोकांना दिलेला आहे ती खऱ्या अर्थानं आम्ही रुजवण्याचं काम करणार.
आज तुमचं ही स्वाभिमानी गठबंधन जाहीर करताय ना?
हो, आज आमचं जाहीर
जाहीर आहे आमचं. आणि अजून काय छोटं मोठं पक्ष आहे की त्यांच्यासोबत बोलणं चालू आहे, ती पण आमच्यात येणार आहे.
शौकत भाई, MIM चे अध्यक्ष.
आताच आमचे गावावाले अजय ठोकळे यांनी जे म्हणणं मांडलं त्यांचं की संविधान हेच आमचं जाहीरनामा असणार आहे. तर संविधानाप्रमाणे आज आपण बघतो की किती त्याचा आचरण त्या पद्धतीने होतंय निवडून आलेल्या पदाधिकाऱ्याकडून. तर आमचं एक भूमिका इथं असणार आहे की जो माणूस या ठिकाणी निवडून आमच्या स्वाभिमानी विकास आघाडीमार्फत जाईल तर तो संविधानाला मानणारा, प्रस्थापिताविरुद्ध बंड करणारा, कारण पुन्हा पुन्हा तेच व्यक्ती निवडणुकीमध्ये उभा.